शिरूर तालुक्यातील केंदूर पाबळ परिसरातील 12 गावांचा पाण्याचा प्रश्न गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित असून तो सोडवण्यासाठी केंदूरची सून आणि राज्याचे राज्यमंत्री असलेल्या मेघना साकोरे बोर्डीकर या प्रयत्नशील असून तो प्रश्न नक्कीच राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवला जाईल, असं आश्वासन मंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलंय. शिरूर तालुक्यातील केंदूर येथे मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमावेळी त्या बोलत होत्या. पाहुयात नेमकं काय म्हणाल्या मेघना बोर्डीकर.
हो, बहुतांच्या हाताने हो.
या ठिकाणी या राज्याच्या राज्यमंत्री सन्माननीय सौ मेघनाताई दीपकजी साकोरे बोर्डीकर, त्याचबरोबर आदरणीय साकोरे साहेब आणि हवेलीचे विद्यमान आमदार माऊली आबा कटके आणि महाराष्ट्र आयुक्त साकोरे साहेब यांच्या सर्वांचं
निवेदक उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
चला, कुस्ती पाहू द्या आता. आदरणीय आमचे माऊली आबा कटके, 17 वेळा नॅशनल, खानदानी पैलवानगीचं आणखी एक घराणं या ठिकाणी. पंढरीनाथ अण्णा पठारे प्रमाणात वाघोलीचे कटके. एक जण आहे, एक जण कोचिंग रेडच्या बाजूला किती जमले? चला पाठीमागे सरका. शिस्त आणि शिस्तीनंच राष्ट्र मोठे होते आणि सर्व आज महाराष्ट्र राज्याच्या एशियन स्पर्धा, थेट ऑलिम्पिकचं लक्ष समोर ठेवा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्र राज्य मुख्य पाठीशी आहे. पदक खेचून आणा, विजयश्री खेचून आणा. महाराष्ट्राला रणरागिणींचा इतिहास आहे. जेजुरीची कीर्ती पवार, ही कीर्ती हे गावाची कीर्ती. साक्षात मेघनाताई साकोरे यांना राज्यमंत्री.
आणि या राज्याची राज्यमंत्री म्हणून कटके साहेब, मी सून आहे केंदूरची आणि ही निवडणुकीच्या कुस्तीमध्ये तर नेहमीच केंदूरकर पुढे राहिलेले महाराष्ट्राने बघितलेले आहेत का सरपंच? त्यामुळे हे केंदूरकर जे काही ठरवतात ते मिळवल्याशिवाय राहत नाही. पण अनेक वर्षापासून आम्ही केंदूरकर आणि 12 गाव पाण्यासाठी झगडतोय. सून म्हणून मी आपल्याला आजच्या ह्या दिवशी आठवण करून देऊ इच्छिते की मी काही विसरलेली नाही. आपल्या गावाचं हक्काचं पाणी आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या आपल्या सगळ्यांच्या सोबत प्रयत्नशील आहे. मागच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये नागपूरला आपण बैठक झाली होती सरपंच पराड साहेब. आता ती बैठक सुद्धा ह्या अधिवेशनामध्ये लावण्याचं मी परवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललेली आहे. पण लवकरच आपल्या ह्या 12 गावाच्या पाण्याचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. अनेक चांगली कामं आपल्याला आपल्या परिसरातील लोकांच्यासाठी करायची आहेत. राज्यमंत्री म्हणून जी खाती माझ्याकडे आहेत, एक आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं खातं आहे ऊर्जेचं, त्यामुळे ऊर्जेच्या संबंधित काय अडचणी असतील त्या आपण तेवढ्याच नाही तर कुठल्याही अडचणी वेगवेगळ्या विभागाच्या आपल्या असतील त्या आपण हक्काने आपल्या सुनाकडे येऊन मांडाव्यात. आणि जिल्ह्यासाठी एक कॉन्टॅक्ट पर्सन म्हणून आपण आमचे गिरीश भाऊ घुले या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत, ह्यांना ठेवलेलं आहे की आपल्या ह्या सासरकडच्या मंडळींचा पाहुणचार चांगला झाला पाहिजे, काही कमी जास्त नाही झालं पाहिजे म्हणून. आणि जी काही आपली कामं असतील ती तात्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची कामं सोडवण्यासाठी आपली सून तत्पर आहे हे सांगण्याचा मला इथे प्रयत्न करायचा. आणि आपल्या सगळ्यांना सगळ्या होत असलेल्या ह्या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते शिरूर विधानसभेचे आमदार माऊली तटकेजी, या ठिकाणी आपल्या केंदूरचे सुपुत्र आदरणीय दीपकजी साकोरे, राहुलजी साकोरे, उपस्थित सर्व गावकरी, बाहेरून आलेली सर्व कुस्ती प्रेमी आणि सर्व स्पर्धक. खरं तर केंदूरकरांचा हा मान की यावर्षीचं यजमानपद केंदूरकरांनी स्वीकारलं. सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी ह्या स्पर्धेच्या आयोजनामध्ये असलेल्या सगळ्यांचं मी कौतुक करते की खरंच खूप उच्च दर्जाच्या अशा स्पर्धा आपण या ठिकाणी घेत आहात. आणि आताच आमदार साहेबांनी जसं सांगितलं आणि माझी ओळख करून दिली की ज्यांनी अनेक वर्षापासून कुस्ती आपल्या तालुक्यामध्ये, पवार साहेब हा मागे, की कुस्ती आणि खेळाडू, कुस्ती खेळाडू चांगल्या पद्धतीचे तयार झाले पाहिजे याच्यासाठी अनेक वर्षापासून पवार साहेब प्रयत्न करत आहेत. ज्या आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं की एशियन गेम्समध्ये, ऑलिम्पिक्समध्ये आपले खेळाडू गेले पाहिजे, निश्चितच गेले पाहिजे. तेव्हाच पवार साहेब आपण एवढ्या वर्षापासून आपल्या तालुक्यातल्या कुस्ती प्रेमींना, कुस्तीच्या खेळाडूंसाठी जे काही योगदान दिलेलं आहे तेव्हाच ते योगदान खरं ठरेल. आणि सगळ्यांना मला सांगायला आनंद होतोय की आम्ही तर प्रयत्न करूच, परंतु पहिल्यांदा आपल्या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जेव्हापासनं पंतप्रधान झाले तेव्हापासनं गाव खेड्यातल्या गाड्यातल्या जो कुणी मुलगा मुलगी खेळाडू, मग कुठल्याही खेळामध्ये तो त्याच्यामध्ये काहीतरी चमक असेल तर त्याला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सगळ्या काही फॅसिलिटीज निर्माण करून देण्यासाठी, उपलब्ध करून देण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून मोदीजींनी भरीव असं काम प्रत्येक स्पर्धेच्यासाठी, प्रत्येक खेळासाठी आपला ग्रामीण भागातला खेळाडू तयार करण्याची एवढी चांगली व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्याच्या माध्यमातून निश्चितच पवारसाहेब आपल्या तालुक्यातील जे काही कुस्ती खेळाडू असतील त्यांना उच्च ते उच्च प्रतीचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, सगळं काही मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. आणि लवकरच फक्त देश पातळीवर नाही तर जागतिक पातळीवर आपल्या ह्या शिरूर कुस्ती स्पर्धेतली मुलं मुली आपल्याला इंटरनॅशनल लेवलला चमकलेले दिसले पाहिजे, याच्यासाठी शुभेच्छा देते. आणि या राज्याची राज्यमंत्री म्हणून कटके साहेब, मी सून आहे केंदूरची आणि ही निवडणुकीच्या कुस्तीमध्ये तर नेहमीच केंदूरकर पुढे राहिलेले महाराष्ट्राने बघितलेले आहेत का सरपंच साहेब? त्यामुळे हे केंदूरकर जे काही ठरवतात ते मिळवल्याशिवाय राहत नाही. पण अनेक वर्षापासून आम्ही केंदूरकर आणि 12 गाव पाण्यासाठी झगडतोय. सून म्हणून मी आपल्याला आजच्या ह्या दिवशी आठवण करून देऊ इच्छिते की मी काही विसरलेली नाही. आपल्या गावाचं हक्काचं पाणी आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या आपल्या सगळ्यांच्या सोबत प्रयत्नशील आहे. मागच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये नागपूरला आपण बैठक झाली होती सरपंच पराड साहेब, आता ती बैठक सुद्धा ह्या अधिवेशनामध्ये लावण्याचं मी परवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललेली आहे. पण लवकरच आपल्या ह्या 12 गावाच्या पाणीचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. अनेक चांगली कामं आपल्याला आपल्या परिसरातील लोकांच्यासाठी करायची आहेत. राज्यमंत्री म्हणून जी खाती माझ्याकडे आहेत, एक आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं खातं आहे ऊर्जेचं, त्यामुळे ऊर्जेच्या संबंधित काय अडचणी असतील त्या आपण तेवढ्याच नाही तर कुठल्याही अडचणी वेगवेगळ्या विभागाच्या आपल्या असतील त्या आपण हक्काने आपल्या सुनाकडे येऊन मांडाव्यात. आणि जिल्ह्यासाठी एक कॉन्टॅक्ट पर्सन म्हणून आपण आमचे गिरीश भाऊ घुले या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत, ह्यांना ठेवलेले आहे की आपल्या ह्या सासरकडच्या मंडळींचा पाहुणचार चांगला झाला पाहिजे, काही कमी जास्त नाही झालं पाहिजे म्हणून. आणि जी काही आपली कामं असतील ती तात्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची कामं सोडवण्यासाठी आपली सून तत्पर आहे हे सांगण्याचा मला इथे प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्या सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना शुभेच्छा देते की खूप चांगल्या पद्धतीने आपण इथे तयारी करून येत आहात. जे जिंकतील त्यांना तर शुभेच्छा, जे नाही त्यांना यश मिळणार त्यांनी आणखीन चांगले प्रॅक्टिस केली पाहिजे आणि आणखीन पुढच्या येणाऱ्या स्पर्धांमध्ये पारितोषिक मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जे जिंकतील त्यांना आपण ऑलिम्पिक पर्यंत घेऊन जाण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल ते करण्यासाठी आपण कुठेच कमी पडणार नाही. राज्यमंत्री म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं, आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि आपल्या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेतील मुलं मुली निश्चितच ऑलिम्पिक एशियन गेम्समध्ये चमकले पाहिजे याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. हा शब्द आपल्या सगळ्यांना देते, शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. जय हिंद.